आमच्या शाळेत भिंतीवरती चित्र व माहिती उभारणी करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना भूगोलविषयीची माहिती होण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा नकाशा काढण्यात आलेला आहे. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात कारावास भोगलेले गादेगावातील स्वातंत्र्य सैनिक, शोध व संशोधक, आपला सोलापूर जिल्हा, विद्यार्थी लाभाच्या योजना, मानवी शरीराचे मंत्रिमंडळ, स्वच्छतेचे संदेश, राष्ट्रवंदना, काय कराल काय व्हाल, विद्यार्थी असावा असा.